नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. तिची आठवण भाग दोन. स्वरा शुद्धीवर आल्याचं सांगते तसे दोघेही तिच्या वॉर्डमध्ये येतात. विवेक तिला चेक करत असतो. ती हळूहळू शुद्धीवर येत असते. सेजल जयलाही स्वरा शुद्धीवर आल्याचे कळवते. स्वरा शुद्धीवर आल्यावर विवेककडे आश्चर्याने पाहते. हे इथे कसे आणि काय, आणि आता मी त्यांना कसे फेस करू, असे विचार तिच्या मनात चालू असतात. विवेक तिच्याकडे पाहत असतो. तिथून बाहेर निघून जातो. समोरून जय येतो. विवेक, काय झालं, भेटलास का तिला? काही बोलली का ती? जय, नाही, पण मी पण काही नाही बोललो आणि ती सुद्धा काहीही नाही बोलली. विवेक बोलला. बरं ठीक आहे, मी भेटतो तिला. हे सगळं कसं झालं, काय घडलं, इन्व्हेस्टिगेशन करायची आहे. जय म्हणाला. ठीक आहे, तू जा आत, मी आहे माझ्या कॅबिनमध्ये, नंतर भेटू भेटून जा. विवेक म्हणाला. विवेक कॅबिनमध्ये जाऊन खुर्चीवर डोळे मिटून शांत पडून असतो. तो विचारात गुंग होऊन जातो. विचार करता करता त्याच्याही न कळत त्याच्या डोळ्यातून अश्रू उघडतात. हे सगळं सेजल पाहते. सेजलला तिच्या दादूला असं पाहून खूप वाईट वाटतं. ती तिथून डायरेक्ट संकेतकडे येते. संकेत, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, तर तुम्ही माझ्या कॅबिनमध्ये येता का? सं संकेत संकेत म्हणाला, ठीक आहे, चला. संकेत, एक मिनिट आधी इथे या. हे पहा, दादूला किती त्रास होतो आहे. तो आत्ताच थोडा बरा झालेला. वहिनी गेल्यावर तो पूर्णपणे डिप्रेशनमध्ये होता. ना कोणाशी बोलायचा, ना कोणा ना कधी पोटभर जेवायचा. जगायचं म्हणून नुसतं जगत होता. आणि महत्त्वाचं म्हणजे सोडून जायचंच होतं तर वहिनीने आधीच तसं सगळं विचार करायला करायचं होतं. वहिनीने दादूचा विचार नाही केला का? तिने त्याला सोडण्याचा असा कसा डिसिजन घेतला आणि आता पुन्हा त्याच्यासमोर तो कसं फेस करेल सगळं? दोन वर्ष पूर्ण झाली होती वहिनी सोडून गेली. त्यानंतर मी, जय दादा दोघांनी मिळून त्याला ह्याच्यातून बाहेर काढलं. पण आता पुन्हा तेच. तुम्ही तर हे शहरही सोडून गेलेलात, मग आज पुन्हा इथे कसे काय? सेजल म्हणते. सेजल इतकं बोलून शांत बसते. ती आजूबाजूला पाहते. तिथे माणसे त्यांना पाहत असतात. संकेत म्हणतो, सेजलला जरा पुढे येऊन जातो घेऊन जातो. डॉक्टर सेजल, मला मान्य आहे माझ्या दीने त्यांना सोडलं, पण ती अशी नाही आहे जसा तुम्ही सगळे विचार करत आहात. तिला सुद्धा तितकाच त्रास होत होता जितका तुमच्या दादूला होत होता. तिच्यासाठी सुद्धा हे कठीणच होतं. आणि तुम्ही अजूनही तिला वहिनी बोलता, म्हणजे तिने तुमच्या दादूला सोडून दुसऱ्याबरोबर लग्न केलं तरीही. संकेत म्हणाला. काय? वहिनीने म्हणजे स्वराने लग्न केलं? सेजल म्हणाली. हो, पण संकेत म्हणाला. अजून पण पण आहे का? सेजल म्हणाली. विवेक ही हे सगळं ऐकतो. त्याला त्याच्या कानावर विश्वासच बसत नाही की जे आपण ऐकलंय ते खरं आहे. दादू, तू तू इथे, तू ऐकलंस ना, तिने तर लग्न सुद्धा केलंय. ती तुला सोडून पुढे गेली तिच्या आयुष्यात आणि तू तिच्या आठवणीमध्ये रोज झुरत असतोस. तू काय कमी केलंस तिच्यासाठी? आपल्या डॅडाला पण मान्य नव्हतं तरी तू त्याला समजवलंस. खूप प्रयत्न करून ते सुद्धा राजी झाले आणि ही मात्र. सेजल म्हणाली. एक मिनटं, ती माझी बहीण आहे, सो तुम्ही जरा तोंड सांभाळून बोला. संकेत म्हणाला. काय वाईट बोलली ती? तिने माझी अवस्था पाहिली म्हणून ती अजी अशी रिॲक्ट होत आहे. पण खरंच तिने लग्न म्हणजे तिने लग्न केलं का? विवेक म्हणाला. हो, तिने लग्न केलं, पण ती खुश नाही राहिली. संकेत सगळे आहेत. दादू, आपण आत जाऊया का तुझ्या कॅबिनमध्ये? इथे सगळे आहेत. सेजल म्हणाली. तिघेही विवेकच्या कॅबिनमध्ये येऊन खुर्चीवर बसतात. बाबांना हे लग्न मान्य नव्हतं. म्हणजे तुम्ही खूप मोठी माणसं, आम्हाला इतकं झेपलं नसतं. पुन्हा लोक काय म्हणतील हा सगळा विचार बाबा करत होते. म्हणून त्यांनी दीदीला तुम्हाला विसरण्यासाठी भाग पाडलं. आधी ती सुद्धा त्यांच्या विरोधात होती, पण नंतर ती तयार झाली. बाबांनी इमोशनल करून तिला तयार केलं, म्हणून ती तुम्हाला काहीही न सांगता, कुणाला काहीही न बोलता निघून गेली. आम्ही सगळे इथून गावी निघून गेलो, तिथेच राहिलो. कारण स्वरादी बोलली होती की मी लग्न करायला तयार आहे, पण बाबा आणि मी दोघेही गावीच राहणार. बाबा पण राजी झाले. तिचं लग्न झालं, पण ती अजिबात खुश नव्हती. तिचा चेहऱ्यावर ते साफ दिसत होतं. ती कोणाला काहीच सांगत नव्हती. पण एक दिवस तिने माझ्याकडे आणि बाबांकडे तिचं मन मोकळं केलं. ती खूप रडली. त्या दिवशी तिला पुन्हा तिच्या घरी जायचं नव्हतं. तिला सहनच होत नव्हतं. संकेत म्हणाला, विवेक, तुम्ही सगळे एकत्र म्हणजे मी गलत टायमिंगला आलो. ठीक आहे, मी उद्या येतो, माझं काम झालंय तसंही. जय म्हणाला, तू थांबू शकतोस, तुलाही माहीत आहे. संकेत म्हणाला, पण ती खुश का नव्हती? असं काय घडलं तिच्या लाईफमध्ये की तिला इतका त्रास होत होता आणि ती माझ्याकडे का नाही आली? विवेक म्हणाला, तिचा नवरा आणि तिची सासू या दोघांनी मिळून तिला खूप त्रास दिला. तिलाच काय, बाबांकडून ते पैसेही मागायचे. बाबा मुलीची बाजू म्हणून गप्प बसायचे. दोन तीन वेळा तर तिच्या नवऱ्याने तिला मारलंही होतं. म्हणून ती घरी यायची, पण तिचा नवरा गोड बोलून पुन्हा तिला घेऊन जायचा.
पण तिने ते कधी सांगितले नव्हते आम्हाला. इतकंच नाही की बायको असतानाही बाहेर त्याचं अफेअर चालू होतं. जेव्हा आम्हाला सगळं तिने सांगितलं तेव्हा बाबांनी तिला घरीच थांबवून घेतलं आणि डिवॉर्स पेपर तयार केले. बाबांना तर खूप वाईट वाटलं होतं, कारण जर त्यांनी तुमच्याबरोबर लग्न लावलं असतं तर दीचं तर दीच तर ती सुखी. आई गेल्यापासून तिला आणि मला सा बाबांनी सांभाळलं. आईचंही प्रेम दिलं, काही कमी पडू दिलं नव्हतं. पण लग्नानंतर तिनं खूप काही सहन केलं. तिच्या बो सोबत मात्र कोणीही नव्हतं. तुम्हाला सुद्धा तिने एकदा कॉल केला होता, पण ती तुम्हाला काही सांगू शकली नाही. तिने तसाच फोन ठेवून दिला. संकेत म्हणाला, मला वाटलेच की तो की तो तिचाच फोन होता, पण तिकडून तिने काहीही न बोलता फोन ठेवला. आणि मी खूप वेळा प्रयत्न केला त्या नंबरवर कॉल करायचा, पण काहीच झालं नाही. मग तिचा डिवोर्स झाला का? विवेक म्हणाला, हो, डिवोर्स तर आम्हाला हवाच होता. त्यानंतरही ती खूप एकटी आणि शांत राहिली. पुन्हा बाबा बोलले की आपण पुन्हा पुण्याला जाऊ, म्हणून आम्ही इकडे आलो की निदान हसेल तरी. आणि तसंच झालं. तिला हळूहळू बरं वाटायला लागलं. आम्ही तिच्या त्या कडू आठवणी कधी बाहेर काढल्याच नाही. आज तिला एक इंटरव्ह्यू होता, ती तिकडे जाय चालली होती, तर तिचा ॲक्सिडेंट झाला. संकेत म्हणाला. विवेक तर पूर्ण गप्पच बसतो. त्याला तिला भेटायचं असतं, कारण तिची यात काही चूक नव्हती. पाहायला गेलं तर चूक तशी कोणाचीच नव्हती. एक बाप म्हणूनही ते बरोबर होते. तो तसाच विचार करत जागेवरून उठतो. दादू म्हणते, सेजल म्हणते, विवेक काय झालं? दादू, सेजल, विवेक काय झालं, कुठे निघाला? जय म्हणाला, मला तिला भेटायचं आहे. विवेक विवेक तसाच विवेक म्हणाला. विवेक तसाच पळतच बाहेर येतो आणि थेट स्वराच्या रूममध्ये येतो. बाबा विवेकला पाहून हसतात आणि बाहेर निघून येतात. जागी आहेस अजून, झोपली नाहीस? विवेक म्हणाला, नाही, म्हणजे म्हणजे झोपच लागत नव्हती म्हणून बाबांबरोबर बोलत होते. स्वरा उठत बोलते तसं तिचा तोल जातो. विवेक पटकन तिला आधार देतो, पाठीमागे टेकून बसवतो. आता कसं वाटतंय, म्हणजे काही त्रास नाही होत आहे ना? विवेक म्हणाला, जरा बरं वाटतंय, डोकं आणि हात पायाला लागलंय त्यामुळे थोडं दुखतंय. स्वरा म्हणाली, हा थोडा त्रास होईल थोडे दिवस फक्त, सगळं ठीक होईल. विवेक म्हणाला, हो thanks Swara. Sir, प्रे पेशंटची ड्रेसिंग करायची आहे. तिथली सिस्टर म्हणाली, ओके द्या इथे, तुम्ही तुम्ही जाऊ शकता, मी करतो. विवेक म्हणाला. विवेक तिच्या हाताची हाताच्या पट्ट्या काढतो आणि पुन्हा दुसरी पट्टी बदलत असतो. Thanks का बोललीस? विवेक म्हणाला, ते तुम्ही माझा जीव वाचवलं म्हणून. स्वरा म्हणाली, श्श.
तुझा जीव माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे तुला खूप चांगलं माहिती आहे. मी खूप वेडा होतो तुझ्यासाठी आणि आताही आहे, विवेक म्हणाला. पण माझं, स्वरा म्हणाली. विवेक तिच्या ओठांवर एक बोट ठेवून तिला शांत करतो. मला माहीत आहे तुझं लग्न झालंय, मग कसा डिवोर्स झाला हेही कळलंय. पण तू चुकीचं केलंस. मला एकदा तरी कळवलं असतंस तर आपण काहीतरी केलं तरी असतं. पण तू कशाला मला काही सांगशील? एकटीलाच करायचं होतं ना सगळं. माझा विचारच नाही केलास. मी कसं राहीन तुझ्याशिवाय? मी पागल झालो होतो जेव्हा मला कळलं तुम्ही शहर सोडून गेलात. मला काही सुचत नव्हतं. पण आता नाही. मला पुन्हा एकदा सगळं नीट करायचं एक चान्स दे. मी सगळं काही ठीक करेन, विवेक म्हणाला. विवेक, पण पुन्हा एकदा विचार करा ना, कारण आता तर मी डिवोर्सी पण आहे. तुमच्या बाबांना नाही पटणार, स्वरा म्हणाली. प्लीज तू ह्या सगळ्याचा विचार नको करूस. बाबांना मी मनवीन. आधीसुद्धा मनवलं होतं, आताही मनवीन. फक्त तुझा होकार हवा आहे आणि तुझी साथ देशील ना? तुझी साथ जन्मभर. विवेक तिच्यासमोर स्वतःचा हात पुढे करत बोलतो. रिअली व्हेरी व्हेरी सॉरी, मी जे काही तुझ्या तुझ्यासोबत वागले त्यासाठी खरंच मनापासून, स्वरा म्हणाली. प्लीज जान, सॉरी नको बोलूस. मला कळतंय जे काही घडलं किंवा काय झालं ते सगळं विसरून जा. मलाही त्याच्याशी काही संबंध नाही. आपण आपली लाईफ पुढे एकत्र मिळून जगूयात. आणि मनापासून बोलायचं तर ते तीन वर्ड्स बोल ना, मला खूप छान वाटेल, विवेक म्हणाला. स्वरा छान लाजत, I love you Vivek. I love you very much. हो हो, काय लाजतेस, खूप क्यूट दिसतेस तू स्वरा. खूप मिस केलं तुला, खूप म्हणजे खूपच. And I love you too my wife. आणि wish you many many happy return of the day. Happy birthday dear, Vivek म्हणाला. तुम्हाला माहीत होतं? स्वरा म्हणाली. तुझा बर्थडे मी कसा विसरेन राणी? विवेक, बरं मग माझं गिफ्ट? स्वरा म्हणाली. ते तुला घरी गेल्यावर भेटेल. आता फक्त, असं म्हणत तो तिच्या गालावर किस करतो. समाप्त. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.